राज्यात सध्या अवकाळी पावसाचा जोर काही निवडक भागांमध्ये जाणवत असला तरी आता बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या रेमल चक्रीवादळामुळे चिंतेत वाढ झाली आहे. पुढच्या 48 तासात हे चक्रीवादळ बांगलादेशच्या किनारपट्टीवर धडकण्याची शक्यता आहे. या चक्रीवादळाच्या प्रभावामुळे भारतातील अनेक राज्यांमध्ये तुफान पाऊस कोसळण्याची शक्यता आहे. गेल्या आठवड्यात याबाबत भारतीय हवामानशास्त्र विभागाने इशारा दिला होता. त्यानुसार हे चक्रीवादळ सध्या तयार होण्याच्या मार्गावर असल्याचं पाहायला मिळत आहे. याचा 26 आणि 27 मे रोजी पश्चिम बंगाल आणि उत्तर ओडिशाच्या किनारपट्टी भागात तुफान पाऊस कोसळण्याची शक्यता आहे. काही भागात अतिवृष्टीचा अंदाज आहे. रेमल चक्रीवादळामुळे पश्चिम बंगाल, उत्तर 24 आणि दक्षिण 24 परगणा, त्याचबरोबर पूर्व मिदनापूरच्या किनारी जिल्ह्यांना पावसाचा इशारा दिला आहे. त्याचबरोबर उत्तर ओरिसा, बंगाल, त्रिपुरा, दक्षिण मणिपूर आणि मिझोराममध्ये अतिवृष्टीची शक्यता आहे. सध्या राज्यात काही ठिकाणी ढगाळ वातावरण दिसत असलं तरी पावसाची शक्यता कमीच आहे असा अंदाज आहे.